एकनाथांचं सहस्त्रभोजन. पैठणात एक वृद्ध स्त्री राहत होती. नवरा हयात असताना त्या स्त्रीनं सहस्त्रभोजनाचा संकल्प सोडला होता, परंतु काही कारणानं तो पूर्ण होऊ शकला नाही. तिच्या मनाला मोठी रुखरुख लागून राहिली होती. ती दररोज नाथांचे वाड्यात प्रवचन ऐकायला येत असे. एक दिवस प्रवचनात नाथ बोलून गेले की एका विद्वान पंडितास जेवू घातले तर सहस्त्रभोजनाचे पुण्य लाभते. ते वाक्य तिच्या लक्षात राहिले आणि तिला तिच्या संकल्पाची आठवण झाली. एके दिवशी नाथांचे प्रवचन संपल्यावर ती वृद्ध स्त्री नाथांच्या जवळ येऊन त्यांना नमस्कार करून म्हणाली, आपण माझ्या घरी भोजनास यावे अशी विनंती करायला मी आले आहे. महाराज, मी सहस्त्रभोजनाचा संकल्प केला होता, पण यजमान नाहीत, त्यामुळे तो आता काही पूर्ण होईल असे मला वाटत नाही. तर नाथ म्हणाले, आपण शुद्ध मनाने निर्हेतुकपणे संकल्प सोडला असेल तर त्याची काळजी श्रीहरीला. मी येईन बरे. आपल्या मदतीसाठी मी माझ्या मुलास हरिपंडितास पाठवून देतात. त्या वृद्ध स्त्रीने नाथांना आमंत्रण दिले, कारण नाथ विद्वान होते, पंडित होते, ब्रह्मवेत्ते होते. नाथांनी भोजनाचे आमंत्रण स्वीकारले आणि रात्री स्वतःच्या मुलास हरिपंडितास सांगितले की त्या बाई वृद्ध आहेत, तेव्हा तूच त्यांच्या घरी जाऊन स्वयंपाकाची सिद्धता कर. हरिपंडित काशीत जाऊन शिकून पंडित होऊन परतला होता, पण काही कारणांनी तो वडिलांवर नाराज होता. त्यातले एक कारण म्हणजे नाथवाड्यात जे प्रवचन करीत असत ते प्राकृत भाषेत करीत असत, कारण बहुजनास तीच भाषा समजते. प्राकृत भाषेत प्रवचन करायला हरिपंडिताचा विरोध होता. दुसरे कारण म्हणजे नाथ कोणताही भेदभाव मानत नव्हते. त्या ब्राह्मण हा हरिजन तो अस्पृश्य असं मानत नव्हते. हरिजनांच्या अस्पृश्यांच्या घरी भोजनास जात होते. नाथांचे एकच सांगणे होते, आपण सर्व एकाच परमेश्वराची लेकरं आहोत. हा उच्च तो हीन हे ठरवण्याचा अधिकार आपल्याला नाही. हरिपंडितास हे मान्य नाही हे नाथ जाणून होते, म्हणून त्यांनी हरिपंडिताचा अभिमान दूर करण्याचे ठरवले. दुसऱ्या दिवशी पहाटेस लवकर उठून हरिपंडित त्या वृद्ध स्त्रीच्या घरी स्वयंपाक करण्यास गेला. माध्यान्हीच स्वयंपाकाची सिद्धता झाल्यावर देवाला नैवेद्य दाखवून नाथांना बोलवण्यास घरी गेला. त्याचेबरोबर नाथ त्या वृद्ध स्त्रीच्या घरी आले. त्या स्त्रीनं नाथांना बसावयास पाट मांडला. हरिपंडितांना पत्रावळ मांडली. त्या वृद्ध स्त्रीने आग्रह करून नाथांना जेवावयास वाढले.
जेवण झाल्यावर नाथांनी हरिपंडितास सांगितले की आता पत्रावळ उचलून बाहेर नेऊन ठेव. हरिपंडितांनी नाथांची पत्रावळ बाहेर नेऊन ठेवली आणि परत घरात आला आणि पाहिले तर नाथ जेवले तिथे पुन्हा दुसरी पत्रावळ दिसली. जवळ जाऊन पाहिले तर नुकतेच कोणीतरी जेवून गेले आहे. हरिपंडितास आश्चर्य वाटले. आताच तर आपण पत्रावळ उचलून बाहेर नेऊन ठेवली होती. हरिपंडितानं ती दुसरीही पत्रावळ उचलून बाहेर नेऊन ठेवली आणि घरात आला तर तिसरी पत्रावळ दिसली. तीही बाहेर नेऊन ठेवली तर चौथी पत्रावळ हजर. हरिपंडिताने अशा 1000 पत्रावळी उचलून बाहेर ठेवल्या. नाथ विस्मयचकित होऊन पाहत राहिले. त्या वृद्ध स्त्रीसही आश्चर्य वाटले. जेवायला तर नाथ महाराज एकटेच बसले होते, पण भोजन घेऊन गेलेल्यांच्या पत्रावळी 1000 कशा झाल्या? त्या वृद्ध स्त्री सहस्त्र भोजन घातल्याचा आनंद झाला. हरिपंडितास वडिलांचा अधिकार कळून आला. क्षणात नतमस्तक होऊन त्याने वडिलांचे पाय धरले आणि म्हणाला, तात, मी चुकलो. आपला अधिकार खूप मोठा आहे हे आज मला समजलं. काशीस जाऊन कोणी मोठा होत नसतो. नाथांनी खाली वाकून मुलाला पोटाशी धरले. हरिपंडिताचा गर्व हरण झाला. वृथाभिमान दूर झाला. नाथांच्या डोळ्यात पाणी आलं. गहिवरून नाथ म्हणाले, श्रीहरी, आपण सहस्त्र वेळा येऊन भोजन घेतलेत आणि मज पामरास एकदाही दर्शन दिले नाही. माझेकडून काही प्रमाद घडला आहे का? द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी, पाणी वाहे कावडीनं, श्रीखंड्या चंदन उगाळून, वस्त्र गंगातीरी धूतसे पांडुरंग हरी, वासुदेव हरी इदम नमम. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.